तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नांदेडबद्दल हा विषय असणार आहे आणि या ठिकाणी विषय हा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवलेले आहेत तुमच्या शारीरिक भरतीबद्दल, शारीरिक चाचणीबद्दल किंवा तुमच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनबद्दल, तुमच्याकडे जर डॉक्युमेंट्स असतील आणि त्याचे मार्क्स जर त्या ठिकाणी दिलेले नसतील, त्या ठिकाणी तुम्हाला आक्षेप नोंदवण्यासाठी एक त्यांनी डेट दिली होती. त्या डेटच्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं इथं आक्षेपांचं जे निराकरण आहे ते यांनी या ठिकाणी सविस्तरपणे दिलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी त्यांनी आक्षेप नोंदवण्याची एक तारीख दिलेली होती. ती तारीख त्या ठिकाणी तुम्ही आक्षेप नोंदवायला नोंदवलेला असेल तर तुम्हालासुद्धा अशा प्रकारचे उत्तर या ठिकाणी येणार आहेत. आपण एका आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला आक्षेप नोंदवायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला मार्क्स कमी आहेत किंवा मग तुम्हाला तांत्रिक गुण मिळालेले नाही आहेत किंवा अजून काही विषय असतील भरती संदर्भात, तर ते सर्व तुम्हाला तिथं आक्षेप नोंदवण्यासाठी त्यांनी एक डेट त्या ठिकाणी दिली होती. तर बघू आपण यामध्ये नेमकं नांदेड जिल्ह्यामध्ये काय आक्षेप होते आणि त्याचं निराकरण त्यांनी कशा प्रकारे केलेलं आहे. तर ओके, बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासन गृह विभाग या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला. महाराष्ट्र शासन गृह विभाग, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय नांदेड आणि याचा विषय जो आहे हा विषय आहे उमेदवाराच्या आक्षेपाचे निराकरण करण्याबाबत. ओके, या ठिकाणी बघायचं आहे आक्षेपाचे निराकरण करण्याबाबत हा विषय असणार आहे. तर यामध्ये बघा, नांदेड जिल्हा होमगार्ड नोंदणी प्रक्रिया दोन हजार चोवीसचा विषय आहे आणि यामध्ये पहिला आपण बघणार आहोत या या ठिकाणी हे उमेदवाराचं या ठिकाणी नाव आहे आणि हे सिरियल क्रमांक आहे, यानंतर हा चेस्ट क्रमांक आहे, हे उमेदवाराचे नाव आहे आणि त्यांनी नोंदवलेला हा आक्षेप असणार आहे आणि त्याचं निराकरण त्यांनी कशा प्रकारे केलेलं आहे. इथं चार पाच उदाहरणं आपण बघणार आहोत. बाकी या व्हिडिओमध्ये काही सांगण्यासारखं नाही आहे, त्या कारणामुळे विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. विषय आहे नांदेड जिल्हा होमगार्ड. यामध्ये पहिला विषय बघणार आहोत आपण उमेदवारांचे नाव आणि आक्षेप. या ठिकाणी हा जो उमेदवार आहे हनुमंत या विद्यार्थ्याचं नाव असणार आहे आणि यांनी जो आक्षेप नोंदवलेला आहे हा I T I प्रमाणपत्र गुण या ठिकाणी यांना मिळालेले नाहीत असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर याचं निराकरण काय केलेलं आहे यांनी, तर बघा, कागदपत्र पडताळणीचे दिवशी मूळ प्रमाणपत्र सादर न केल्याने गुण देण्यात आलेले नाही आहेत. तर यांनी जे नो नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे की तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे, तर तुम्ही या दिवशी हे डॉक्युमेंट्स दिलेलं नाही आहे I T I संबंधित, त्या कारणामुळे तुम्हाला या ठिकाणी गुण त्यांनी दिलेले नाही आहेत असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं आपण बघू या ठिकाणी या विद्यार्थ्याचं हे विद्यार्थ्याचं नाव असणार आहे आणि या ठिकाणी सुद्धा त्यांनी सेम प्रॉब्लेम आहे की I T I प्रमाणपत्र गुण मिळालेले नाही आहेत. यांनी <clears throat> सांगितलेलं आहे की आपण कागदपत्र पडताळणीच्या दिवशी मूळ कागदपत्र सादर न केल्या कारणामुळे गुण देण्यात आलेले नाही आहेत. तुमच्याकडे I T I certificate आहे, तुम्ही नमूदसुद्धा फॉर्ममध्ये केलेलं आहे, परंतु तुम्ही त्या ठिकाणी ते जर सबमिट केलेलं नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी गुण या ठिकाणी मिळालेले नाही आहेत असा हा विषय आहे. त्यानंतर हे सर्व I T आयशी संबंधित विषय आहेत बघा हे सर्व, आणि यांनी आक्षेपाची पूर्तता केलेली आहे ही यांनी सांगितलेलं आहे. तर यांचं म्हणणं आहे की I T आयचे गुण मिळालेले नाही आहेत, परंतु यांनी सांगितलेलं आहे की आक्षेपाची पूर्तता या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे तुमचे गुण ॲड त्यामध्ये आता होणार आहेत. ओके, नंतर पुढचा विषय बघू आपण. ठीक आहे, I T आयचा विषय आहे. त्यानंतर बघू आपण एन सी सी बी यांनी एन सी सी बी हे प्रमाणपत्र या ठिकाणी या प्रमाणपत्राचे गुण मिळालेले नाही आहेत असं सांगितलेलं आहे. तर यांनीसुद्धा सांगितलेलं आहे तर आक्षेपाची पूर्तता या ठिकाणी केलेली आहे, गुण तुम्हाला मिळालेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचा विषय बघा या ठिकाणी प्रथम नोंदणी दिवशी वाहन परवानाधारक केला नाही त्यामुळे गुण देण्यात आलेले नाही आहेत. ओके, यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी वाहन चालक परवाना गुण मिळालेले नाही आहेत, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुम्ही लावलेलं असेल परंतु तुम्हाला त्या ठिकाणी गुण मिळालेले नसतील. तर यांनी सांगितलेलं आहे तर प्रत्यक्ष नोंदणी दिवशी वाहन चालक परवाना सादर केला नाही त्यामुळे गुण देण्यात आलेले नाही आहेत. म्हणजे अतिशय पारदर्शकप्रमाणे ही भरती या ठिकाणी होत आहे असं याचा अर्थ होतोय, कारण की सर्व तुमचे जे काही आक्षेप आहेत यांनी सांगितलेलं आहे खेळाडूचे प्रमाणपत्राचे गुण या ठिकाणी मिळालेले नाही आहेत, तर यांनासुद्धा सांगितलेलं आहे तर आक्षेपाची पूर्तता केलेली आहे, गुण ॲड झालेले आहेत. ओके, त्यानंतर पुढचा विषय काय असणार आहे तर बघा सादर केलेले प्रमाणपत्र खेळाडू त्रेपन्न नंबर सिरियल नंबर आहे, खेळाडू प्रमाणपत्राचे गुण या ठिकाणी दिलेले नाहीत असं यांनी सांगितलेलं आहे. तर यांनी यांनी काय सांगितलेलं आहे विषय, तर सादर केलेले प्रमाणपत्र गुण अनुज्ञेय नाही आहेत, म्हणजे या खेळाडूसाठी हे जे तुम्ही सर्टिफिकेट दिलेले असेल त्यासाठी ते गुण त्या ठिकाणी देण्यात येणार नाही आहेत, कारण की कुठल्या खेळाडूला गुण दे मिळतील हे आपल्याला नोटिफिकेशनमध्ये आपण बघितलेलं आहे. जिल्हा लेवल किंवा मग राज्य लेवल स्टेट लेवलला जे विद्यार्थी खेळाडू असतील त्यांना या ठिकाणी मार्क्स मिळतील असं सांगितलेलं आहे. पुन्हा तुम्ही ते नोटिफिकेशन बघून घ्या की कोणत्या खेळाडूला या ठिकाणी मार्क्स मिळणार आहे. त्यानंतर स्काउट गाईड वगैरे विषय आहे यामध्ये. तर या ठिकाणी बघा चेस्ट क्रमांक व नावात बदल झाला आहे, यांचीसुद्धा पूर्तता या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर बघा गोळाफेक कमी गुण दिलेले आहेत, आक्षेपाची पूर्तता केलेली आहे, गुण मिळालेले आहेत. ओके, त्यानंतर मैदानी चाचणीमध्ये गुण कमी देण्यात आलेले आहेत, हा एक विषय यामध्ये आहे. मैदानी चाचणीमध्ये गुण कमी देण्यात आलेले आहेत, हे सर्व विद्यार्थ्यांची ही कंप्लेंट असणार आहे, हा आक्षेप असणार आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे तर पडताळणी केली असता आपणास दिलेले गुण बरोबर आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. त्या कारणामुळे त्यानंतर बघू आपण मैदानी चाचणीमधला विषय संपलेला आहे आपला. मैदानी चाचणीमध्ये गुण कमी दिलेले आहेत असं तुम्हाला वाटतंय, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे तर पडताळणी केली असता आपणास दिलेले गुण या ठिकाणी बरोबर आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. पुढचा काही विषय आहे, I T I प्रमाणपत्र गुण दिलेले नाहीत, तर यांनी सांगितलेलं आहे तर यापूर्वीच गुण दिलेले आहेत. हा विषय बघा, या विद्यार्थ्याची कंप्लेंट असेल, या विद्यार्थ्यांचा आक्षेप असेल की गुण कमी दिलेले आहेत, गुण दिलेले नाही आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. तर यांनी सांगितलेलं आहे यापूर्वीच गुण दिलेले आहेत, त्यांनी चेक करून ते सांगितलेलं असेल. तांत्रिक गुण दिले नाहीत असं सांगितलेलं आहे. त्यानंतर यांनी सांगितलेलं आहे की आक्षेपाची पूर्तता केलेली आहे. ओके, काही हरकत नाही, गुण तुम्हाला वाढून या ठिकाणी मिळणार आहेत. तांत्रिक गुण दिलेले नाही आहेत असं यांनी सांगितलेलं आहे, आक्षेपाची पूर्तता केलेली आहे. पुढचा काही वेगळा विषय बघा मिळतो का आपल्याला, बघू आपण. मैदानी चाचणीमध्ये हा विषय बघितलेला आहे आपण. त्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र गुण दिलेले नाहीत हे सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा. तर यांनी सांगितलेलं आहे की हे सर्टिफिकेट या ठिकाणी चालणार नाही आहे, तुम्ही ज्या ठिकाणी खेळ खेळाडू आहेत ते सर्टिफिकेट या ठिकाणी चालणार नाही आहे. स्टेट लेवल किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचं सर्टिफिकेट या ठिकाणी चालू शकतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, पुढचा विषय बघू काही वेगळा आहे का नाही. यामध्ये एक स्काउट गाईडचा विषय होता कुठंतरी, तो आता आपल्याला यामध्ये दिसते का बघू आपण. बाकी विषय सर्व सारखे आहेत मैदानी चाचणीमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्याची अशी लिस्ट लागू शकते. जर तुम्ही या ठिकाणी ज्या ज्यांच्या ज्या विद्यार्थ्यांचे मला वाटते ठाणे, पालघर वगैरे यांचे अजून जी निवड आहे तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत ती एक लिस्ट लागते आणि त्यानंतर तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी एक ठराविक कालावधी दिला जातो, त्यामध्ये तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तांत्रिक गुणाबद्दल किंवा मग शारीरिक चाचणीबद्दल किंवा कोणत्याही विषयाबद्दल भरतीशी संबंधित, तर तुम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवू शकता. तुमच्या आक्षेपाचं निराकरण हे सर्व होणार आहे आणि तुमचं जे भरती आहे ही पारदर्शकपणे या ठिकाणी होणार आहे, असा हा विषय असणार आहे. ओके, एवढी अपडेट तुम्हाला द्यायची होती. बाकीच्या जिल्ह्याची काही अपडेट आली तर ती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर कळवण्यात येईल. ओके, धन्यवाद, thank you.